नमस्कार मित्रांनो, मी विनोद क्षीरसागर, पुरंदर एंटरप्राइजेस, सासवड, भिवडी, तालुका पुरंदर, आपले सरकार सेवा केंद्र चालक. पुरंदर शेतकरी विशेष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय e pik pahani. E pik pahani कधी करावी, का करावी, कशासाठी करावी, केलीच पाहिजे का, त्याचे फायदे काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहावा. मित्रांनो, शासनाच्या अंतर्गत ॲग्रिस्टेकद्वारे आपण जे फार्मर ID बनवले आहे त्यासाठी हा विषय अत्यंत महत्त्वाचा झाला आहे. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी, कोणत्याही प्रकारचे शासनाचे महाडीबीटीच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला e pik pahani ही बंधनकारकच राहणार आहे. कारण आपण जी e pik pahani करणार आहात ती महाडीबीटी व ॲग्रिस्टेक या पोर्टलला जोडली जाणार आहे आणि आपण ज्या ज्या ठिकाणी फार्मर ID आपण वापरणार आहात त्या त्या ठिकाणी तो डेटा वापरला जाणार आहे. जर आपण e pik pahani केली असेल तरच या पोर्टलवर आपला डेटा दिसेल. बरेच शेतकरी म्हणतात आम्ही e pik pahani करणार नाही, तर अशा शेतकऱ्यांना शासनाचा कोणताही लाभ मिळणार नाही आहे. उदाहरण घेऊया आपण, शेतकऱ्यांचं काही कारणास्तव पिकाचं किंवा फळबागेचं जर नुकसान झालं असेल आणि जर त्यांनी फळबागेची किंवा पिकाची जर ई पाहणी केली नसेल तर याची नोंद महाडीबीटीच्या पोर्टलवर दिसणार नाही आहे. साहजिकच शेतकऱ्याला त्याचा लाभ कोणताही लाभ मिळणार नाही आहे. आता तर e pik pahani कधी करावी? हंगामासाठी 1 ऑगस्ट 2025 ते 15 सप्टेंबर 2025 पर्यंत आपण e pik pahani करू शकता. याच्यामध्ये गुगल प्ले स्टोअरवरून आपण ई पीक पाहणीचे DCS नावाचे नवीन ॲप आपण डाउनलोड करून त्यामध्ये e pik pahani करू शकता. या ॲपमध्ये आपण निर्भीड पीक, मिश्र पीक, फळबाग, बांधावरची झाडे, बोरवेल, विहीर, गोठापड, वस्तीपड अशा प्रकारच्या अनेक e pik pahani आपण करू शकता. जर कोणाला e pik pahani करायला जमत नसेल तर ज्या शेतकऱ्याला e pik pahani करता येत असेल त्याच्या मदतीने त्याच्या मोबाईलवरती आपण e pik pahani करू शकता किंवा गावातील निवडलेल्या सहाय्यकाकडून आपण e pik pahani करू शकता. मित्रांनो, मी आशा करतो की आपल्याला आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो आणि शेअर नक्की करायला विसरू नका. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.